पुणे शहरातून मात्र मनाला सुन्न करणारी एक धक्कादायक घटना घडली आहे. ते म्हणजे पतीनेच आपल्या पत्नीला लॉजवर बोलून घेतलं आणि लॉजवर बोलून घेतल्यानंतर मात्र तिचा काटा काढल्याची धक्कादायक घटना पुण्यातील भारतीय विद्यापीठ भागातील लॉजवर घडली आहे. यामुळे संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणामध्ये महिलेच्या पतीला ताब्यात घेतलं आहे. काजल कदम असं घटनेत मृत्यू झालेल्या 27 वर्षीय महिलेचं नाव आहे. महिलेचा आरोपी पती कृष्णा कदम याच्यावर भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला ताब्यात देखील घेतल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या दोघांमध्ये घटस्फोटाचं प्रकरण सुरू होतं. मात्र दोघांनी पुन्हा एकत्र राहण्याचं देखील ठरवलं होतं. यानंतर पतीने पत्नीला लॉजवर भेटून चर्चा करण्यासाठी बोलवलं होतं. शनिवारी दुपारी दोघेही भारती विद्यापीठ परिसरामध्ये अश्विनी लॉजवर आले. तिथून त्याने मद्यपान केलं. नशेत त्यांचा पुन्हा वाद झाला आणि वादातून मात्र कृष्णाने तिला संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्यानंतर त्याने खोलीला बाहेरून लॉक लावून तो पसार झाला होता.